समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील उंबर्डेतील ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश पंढरीनाथ पवार, युवा उद्योजक विकास पवार, विजय पवार हे गेले अनेक वर्ष विकास उद्योग समूहाच्या माध्यमातून कार्यरत आहेत. आपल्या बांधकाम मटेरियल सप्लाय आणि ठेकेदारीचा उद्योग व्यवसायाला आता बंदिस्त मेंढीपालन आणि गावरान कोंबडी पालन या व्यवसायाची भर पडली आहे. या व्यवसायासाठी 60 बाय 40 असे पत्र्याचं शेड उभारून आतमध्ये 10 बाय 10चे कप्पे तयार करून चाऱ्यासाठी गव्हाण तयार करण्यात आली आहे. यामध्ये दिवसभरात मेंढ्यांसाठी मेथी घास, मुरघास, कडवळ, मका आणि भुईमुगाचे डहाळे चारा म्हणून, तर सकाळी संध्याकाळी शेंगदाणा पेंड, शेंगुळी पेंड, मका भरडा आणि गव्हाचा भुसा असे मिक्स खाद्य दिले जाते. मेंढ्यांना वैद्यकीय सेवेबरोबर पिण्यासाठी स्वच्छ पाणी देण्याबरोबरच बंदिस्तच पण शेडच्या बाहेरील पटांगणावर मोकळ्या हवेत दिवसभर मेंढ्या सोडल्या जातात. बंदिस्त मेंढीपालन आणि गावरान कोंबडी पालन हा व्यवसाय तरुण पिढीसाठी फायद्याचा असल्याची माहिती कराड मर्चंट बँकेचे माजी चेअरमन सुरेश बापू पवार यांनी दिली आहे. या व्यवसायासंदर्भात माहिती देताना युवा उद्योजक विकास पवार म्हणाले की धनगर समाज हा आपल्या परंपरेनुसार मेंढीपालन करत असतात. त्याच आधारावर आम्ही बंदिस्त मेंढीपालन आणि गावरान कोंबडी पालन हा व्यवसाय चालू केला असून यामध्ये 2.5 ते 3 महिन्यांचा लहान मेंढ्या बाजारातून खरेदी करून पुढील 3 महिने त्यांचा व्यवस्थित संगोपन करून 6 महिन्याच्या झाल्यावर विक्रीस उपलब्ध होतात. आता या मेंढ्यांचा 6 महिन्याचा कालावधी संपत आला असून जिवंत मेंढीचे सरासरी वजन 30 ते 35 किलो आसपास भरत असून 500 रुपये किलो प्रमाणे विक्री चालू केली आहे. तसेच गावरान देशी कोंबड्याही विक्रीस उपलब्ध केल्या असून अधिक माहितीसाठी वडूज कराड मेन रोड उंबर्डे येथे मोबाईल नंबर 9822070883 आणि मोबाईल नंबर 7039087777 आणि 9049740007 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन सुरेश पवार बाप्पू, विकास पवार आणि विजय पवार यांनी केलं आहे.
आता जर बकरी पालनचा जो व्यवसाय आम्ही चालू केला आहे तो काय असा अगदी व्यवसाय म्हणून नाही, एक हौस म्हणून. शिवाय आता ही बकरी समजा आम्ही खरेदी करताना 2.5 महिन्याची, 2 महिन्याची ते 2.5 महिन्याचे आणले. आता याला जवळजवळ 6 महिने व्हायला आलेत आता. तर आता ह्या 1 डिसेंबरपासून आपलं सॉरी 1 जानेवारीपासून याची विक्रीला आम्ही आता सुरुवात करतो आहे कटिंगसाठी. मग हे प्रत्येक 3-3.5 महिन्याचा एक लॉट असतो या. ते पण आता पहिला लॉट विक्रीसाठी काढतो आहे बघा. आणि दुसरा त्याचा उद्देश आमचा एकच कसा आहे आता किंवा हे लोकांनीसुद्धा करायला काय हरकत नाही. तर हे कसं आहे, फक्त काळजीपूर्वक सांभाळणारे किंवा जे देखरेख करणारे, ते स्वतः लक्ष घालणारे माणसांचं हे काम आहे. आता मी काय केलं आहे, स्वतः आमचा मूळ व्यवसाय कॉन्ट्रॅक्टर आहे, पण आता ही मुलं सगळे बघायला लागल्यामुळं मी आता कॉन्ट्रॅक्टर आता वयाच्या खेळाच्या मानापुरतं थांबवलं आहे. मुलं बघतायत आपलं काय घरी बसून काय राहायचं, तर जरा बाबा हे आहे. मग आता आमचा पेवर ब्लॉकचा कारखाना आहे तो, शिवाय प्लाय स्वीट आम्ही तयार करतो. बसण्यापेक्षा म्हटलं माणसं बी आमच्याकडं आहेत, चला म्हटलं एक कुणी एक डोक्यात घातलं आमच्या पाहुण्याने, चला म्हटलं बघूया हे करूया. मग आम्ही ह्या शेड तयार करून घेतला आणि पहिला लॉट भरला आहे. पहिला लॉटचं आता टायमिंग संपलं आहे. आता आम्ही 1 जानेवारीपर्यंत 25 डिसेंबरपर्यंत बसून आमची आता ही विक्री चालू होती आमची. तर विकतो आम्ही. आहे चांगलं आहे. फक्त जरी कुणी केलं तर काही अडचण नाही. फक्त करणाराने एक दक्षता घ्यायची की आपल्याला त्यातलं माहिती पाहिजे थोडीशी. आता आम्हाला थोडीशी माहिती कमी पडली, ट्रेनिंग केलं पाहिजे.
ट्रेनिंग ट्रेनिंग वगैरे घेऊन.
आम्ही तो काही केलेलं नाही, पण कामगार आमचे हुशार आहेत. डॉक्टर येतात सगळं गायचे आपले जिल्हा परिषद डॉक्टर आहेत, ते येतात, सगळे बघतात आणि चांगलं चाललं आहे.
सध्या आम्ही आता मागील सप्टेंबरपासून बकरी पालन हा व्यवसाय चालू चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं चढ उतार अडचण निर्माण झाल्या, पण त्याच्यावरती मात करत आम्ही आता पूर्णपणे त्याची माहिती घेऊन काही त्रुटी होत्या त्या निवारण करून त्याच्यावरती आता चांगलं आम्हाला यश मिळालं आहे. आता सुरुवातीला कसं थोडा अनुभव नसल्यामुळे आजारी पडणं किंवा चाऱ्या संदर्भात जी माहिती नाही त्या माहिती मिळाल्या तर आता चांगलं व्यवस्थित चालू आहे. याचं करण्याचा उद्देश एकच होता आमचं की एक साईड बिझनेस काहीतरी असावा किंवा एका एका ठिकाणी बैठा बिझनेस काहीतरी असावा, त्याबद्दल आम्ही हे केलं होतं. मी आता कसं चालू आहे, ह्याच्याबरोबर आम्ही गावरान कोंबडी पालन पण त्याच्याबरोबर चालू केलं आहे. ह्याला फक्त करण्यासाठी काही अडचण नाही. याला स्वतः माणूस जर लक्ष घालणार असेल तर खूप चांगलं करणार आहे. मालक जर लक्ष घालणार असेल तर थोडं आजारपण किंवा चारा ह्याचं नियोजन महत्वाचं आहे.
आता आम्ही 6 महिने झालेत. आता कटिंगला आम्ही द्या 500 रुपये किलोप्रमाणे जिवंत आम्ही बकरी देतो आहे. जरी कुणाला आवश्यकता असली, समजा व्यापारी तर येतात, व्यापारी घेऊन जाणारच आहे, पण आपल्या लोकांना जर कोणाला पाहिजे यात्रा जत्रा काय असलं तरी त्याला आम्ही 500 रुपये किलोप्रमाणे देतो आहे आम्ही.
व्यापारी येतात कोणाला यात्रेला जत्रेला
तरी परत त्याचा संधीचा लाभ घ्यावा ज्याला ज्याला आवश्यकता आहे त्यांनी.
विक्रीसाठी आपण इथं किलोप्रमाणे 500 रुपये प्रमाणे जाग्यावरून देतोय. तरी कोणाला लागणार असेल जत्रेसाठी, यात्रेसाठी, कोणाचं काय असतं त्याच्यासाठी आपण इथून 500 रुपये किलोप्रमाणे त्यांना आपण बकरी देऊ, जिवंत बकरी. लॉट आहे. आता आपण 1 जानेवारीपासून सरासरी टप्प्याटप्प्यात सगळा लॉट आमचा विक्रीसाठी होतोय. हा जसा लॉट जाईल तसं तसं आम्ही पुढे कंटिन्यू नवीन लॉट आमच्याकडे येत राहणार आहे.
नवीन
इथून पुढे हे बकरी आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतील ह्याच्यासाठी, यात्रेसाठी किंवा कटिंगसाठी तुम्हाला जरी असेल तरी आपण कटिंग करून देऊ.
आता आले.
हॅलो हॅलो हॅलो.
तुझ्या बर्थडेला तुझ्या बर्थडे का 2 दिवसानं माझ्या बर्थडेला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, उंबर्डे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.